नमस्कार. वसुधा फाऊंडेशन पुणे. पहिलं मी अ, वसुधा मॅडमचा आभार मानतो की मला एवढ्या कमी वेळेत स्टेजवरती आमंत्रित केल्याबद्दल. कारण अ, जसं प्रगती होत जाते तसं त्याप्रमाणे अ, स्टेजची प्रगतीही होत जाते, स्टेजही भेटतो. पण माझ्या माझ्या माझं जे कार्य बघून, माझं जे समाजकार्य असू दे, कला कलाक्षेत्रात असू दे किंवा साहित्यिक क्षेत्र असू दे, ह्या तिन्ही क्षेत्राचं जे कार्य पाहून मला मानही मिळतो आहे, सन्मानही मिळतो आहे. आणि आज ती पहिलं जेव्हा सुरुवात झाली तेव्हा स्टेज होता स्वागत अध्यक्षाचा, नंतर सुरू झाले पाहुण्या प्रमुख पाहुण्या, आणि आज जी सुरुवात झाली आहे ती उद्घाटक म्हणून. म्हणजे एक एक पायरी चढत मला कुठेतरी माझ्या असं वाटतं की माझं कार्य सफल होत आहे जे करतोय ते. आणि परत आभार मानतो की डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांचा. माई माई तर आपल्या आहेत, खूप लाड करतात मलाही, कारण ते इतक्या प्रेम आहेत की त्यांचा अहंभाव पण नसतो. काकडे सर तर काय, त्यांच्याविषयी बोलणं पण कमीच आहे, जेवढं लिहिलं तेवढं कमी बोलणं आहे. कारण जेवढं आता आम्ही कलाकार, जसं प्रिया मॅ मॅडम बोलल्याच की आम्ही कलाकार आहोत आणि कलाकारांना भाषण देणं एवढं जमत नाही, मला पण नाही जमत. आम्ही फक्त कला सादर करतो पडद्यावरती, कुठे असू दे, तरी प्रयत्न केला भाषण करण्याचा की तुम्ही गोड मानून घेतलं.